ठाकरेंनी सुद्धा आता सुप्रीम कोर्टाकडून अपेक्षा सोडल्याच जमायत. ठाकरेही त्यांची सुप्रीम कोर्टातील केस मागे घेऊ शकतात का? 2022 पासून सुप्रीम कोर्टामध्ये तारखांवर तारखा पडतात. प्रत्येक सुनावणीमध्ये ठाकरेंच्या बाजूने टिप्पणी होतात, निरीक्षणं नोंदवली जातात, पण प्रॅक्टिकली काहीच घडत नाही. एवढंच काय तर सरन्यायाधीश असणारे धनंजय चंद्रचूड यांनी सुद्धा म्हटलं होतं की अशा पद्धतीने एखाद्याकडे फक्त आमदार किंवा खासदारांचं संख्याबळ जास्त आहे म्हणून तुम्ही एखाद्याचा पक्ष आणि चिन्ह काढून घेऊ शकत नाही. जर उद्धव ठाकरे यांनी स्वतःहून राजीनामा दिला नसता तर आज आम्ही पुन्हा उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री करावयास भाग पाडले असते. एकनाथ शिंदेंनी नेमलेला प्रतोद चुकीचाच, उद्धव ठाकरेंनी जो व्हीप बजावला तोच व्हीप ग्राह्य धरला जाईल, सुनील प्रभू यांचाच व्हीप योग्य आहे, असे कित्येक युक्तिवाद, टिप्पणी सुप्रीम कोर्टात झाल्या. हाताशी काय आलं ना एकनाथ शिंदेकडे गेलेले आमदार अपात्र ठरले ना एकनाथ शिंदेंनी घेतलेलं पक्ष आणि चिन्हाला धक्का पोहोचला. उद्धव ठाकरेंच्या हाताशी आणि वाट्याला आल्या त्या फक्त तारखांवर तारखा. आता 7 मे रोजी तब्बल 1.5 वर्षांनंतर झालेल्या सुनावणीत तरी काहीतरी बदलेल. आता एका प्रकारे सुनावणी करणारे न्यायाधीश बदलले, बेंच बदलली आहे, काहीतरी फरक पडेल असं वाटलं. पण सुप्रीम कोर्टातील न्यायाधीशांनीच असं सांगितलंय की आता तुम्ही जरी सुनावणी झाली तरी तात्काळ निर्णय होईल अशी अपेक्षा आमच्याकडून ठेवू नका. ही प्रोसेस वेळखाऊ आहे आणि उन्हाळी सुट्टी संपल्यानंतरच आम्ही पुन्हा हे प्रकरण सुनावणीस घेऊ, उन्हाळ्या सुट्टीमध्ये घेणार नाही. कपिल सिब्बलांनी युक्तिवाद केला की अर्जन्सी आहे आणि तुम्ही यावरती तात्काळ सुनावणी घेतली पाहिजे, कारण मागच्या वेळी सुप्रीम कोर्टामध्येच धनंजय चंद्रचूड यांनी सांगितलेलं आहे की एखाद्याकडे आमदार आणि खासदार जास्त असतील तर त्या संख्याबळांच्या आधारावरती कुणीही पक्षावरती दावा करू शकत नाही. आम्ही फक्त जे कोर्टानेच म्हटलंय तेच पुन्हा समोर आणतोय, आम्ही नव्यानं कोणतेही मुद्दे ॲड करत नाहीयेत. त्यावरती सुप्रीम कोर्टाने म्हटलं ठीक आहे, आम्ही अजून तो निर्णय पाहिलेला नाहीये किंवा त्यांनी काय म्हटलंय ते ऐकलेलं नाहीये, ते ऐकू, अर्जन्सी वाटली तर उन्हाळ्यात यावरती सुनावणी घेऊ, पण निर्णय लगेच होईल अशी अपेक्षा तुम्ही धरू नका. हे सगळं लक्षात घेता आता ठाकरेंच्या सुप्रीम कोर्टाकडील अपेक्षा जवळपास संपल्याच जमा आहे आणि त्यातल्या त्यात आता ठाकरे सुद्धा सुप्रीम कोर्टातील त्यांची केस विड्रॉल करू शकतात का? नेमकं घडलंय का? बोलबोल करता स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुका तोंडावर आल्या. सुप्रीम कोर्टानं अखेर निकाल दिलाय आणि अवघ्या 4 महिन्यांवरती या निवडणुका आल्यामुळे मुंबईसह जवळपास सर्वच मोठ्या महानगरपालिका निवडणुकांसाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी आपली स्ट्रॅटर्जी आखली. पण ठाकरेंकडे अजून पक्ष आणि चिन्हाबाबतच बोंबाबोंब आहे. शिंदे गटाकडे येण्यासाठी त्यामुळे अनेक पक्षाचे माजी नगरसेवक इच्छुक आहेत. एकीकडे शिंदे ॲक्टिव्ह मोडवर असताना ठाकरे गट मात्र अद्यापही फ्लाईट मोडवरच आहे.
महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला गेल्या काही दिवसांपासून एकामागे एक धक्के बसतात. ठाकरेंच्या शिवसेनेच्या प्रवक्त्या संजना घाडी त्यांचे पती संजय घाडी यांच्या प्रवेशानंतर मुंबई महानगरपालिका विधी समितीचे माजी अध्यक्ष आणि 2017 ते 2022 या कालावधीत ठाकरे गटाचे नगरसेवक राहिलेले हर्षद प्रकाश कारकर यांनी पत्नी दिशा हर्षद कारकर यांच्यासह शिवसेनेत प्रवेश केला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये हा प्रवेश झाला. नगरसेवकांच्या पक्षप्रवेशाने पालिका निवडणुकीपूर्वी मुंबई शिवसेना शिंदे गट आणखी भक्कम झाल्याचा दावा यावेळी करतोय. दिशा कारकर या युवा सेनेच्या कार्यकारिणी सदस्य असून सध्या महिला आघाडीचा उपविभाग संघटक म्हणूनही त्या सक्रिय आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या संख्येने महिला कार्यकर्त्यांनी, शिवसैनिकांनी तसेच आजी माजी शाखा प्रमुखांनी शिंदे गटामध्ये प्रवेश केला. त्याआधी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भरसभेमध्ये शिवीगाळ करणारे मुंबईचे माजी महापौर ठाकरे गटाचे शिलेदार समजले जाणारे दत्ता दळवी यांनी देखील शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला. आता महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती शिंदे गटामध्ये मोठ्या संख्येने प्रवेश होत आहेत, मात्र त्याचा फटका हा उद्धव ठाकरे गटाला बसतोय. शिवसेनेचे दोन गट पडल्यानंतर मुंबई महानगरपालिकेतील जवळपास 50 माजी नगरसेवकांनी शिंदे गटामध्ये प्रवेश केला. तर दुसरीकडे उद्धव ठाकरे गटाच्या माजी नगरसेविका आणि बारामतीच्या जिल्हा प्रमुख कल्पना थोरवे, विधी विभागाचे प्रमुख संभाजी थोरवे, पुणे उपशहर प्रमुख नितीन पवार, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आगरी कोळी समाजाचे महाराष्ट्र उपाध्यक्ष मनोहर ठाकूर, उरणचे योगेश बाबडेकर यांनी शिंदे गटामध्ये पक्षप्रवेश केला. उद्धव ठाकरे गटाचे साकेत पवार, त्यांचे अन्य सहकारी स्वप्नील माने, सुनील जाधव, रुपेश सुर्वे यांनी सुद्धा शिंदे गटामध्ये प्रवेश केला. ठाकरे गटाचं दुसरं अजून मोठं नाव असलेल्या प्रीती बंड यांनी देखील याआधीच ठाकरेंवरती जोरदार टीका करत त्यांना जय महाराष्ट्र केला. एकीकडे ठाकरे गटाला सोडून नेते जात असताना उद्धव ठाकरे मात्र कानावर हात ठेवून असल्याचं दिसतंय. मुंबई महानगरपालिका हे ठाकरे गटाचे शेवटचं सत्ता केंद्र आहे आणि तेही हातातून निसटलं तर ठाकरे गटात कोण थांबणार असा प्रश्न राजकीय वर्तुळामध्ये निर्माण होतोय. दुसरीकडे एकनाथ शिंदे दर दिवशी ठाकरे गटावरती टीका करण्याची एकही संधी सोडताना दिसत नाहीये. या सगळ्या गोष्टींमध्ये सुप्रीम कोर्टाकडून एक आशेचा किरण ठाकरेंना होता की जर यथाकदाचित सुप्रीम कोर्टाने लवकरात लवकर ह्या विषयावर सुनावणी केली तर काहीतरी हाताशी. पण सुप्रीम कोर्ट म्हणतंय लोकल इलेक्शन्सला तुम्हाला चिन्हाचिन्ह पक्षाची गरजच काय? स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुका कधीपासून पक्ष आणि चिन्ह बघून लढवल्या जायला लागल्यात? तिथे मला असं वाटतं की ती व्यक्ती मॅटर करते, पक्ष आणि चिन्ह मॅटर करत नाही. त्यामुळे आम्हाला तरी असं काही वाटत नाहीये की ठाकरेंच्या पक्षचिन्हाबाबत लगेच सुनावणी केली पाहिजे किंवा लगेचच्या लगेच निर्णय घेतला पाहिजे, यामध्ये कुठलीही अर्जन्सीच नाहीये असं सांगून सुप्रीम कोर्टाने हा विषय बाजूला केला.
उद्धव ठाकरेंच्या हातात काहीच उरत नाहीये असं एकंदरीत दिसतंय. पण आता वर्षानुवर्ष मुंबई महानगरपालिकेवरती शिवसेनेची सत्ता राहिली आहे. शिवसेना ठाकरेंना सोडून दुसऱ्यांना कोणाला, म्हणजे मुंबई तरी ठाकरेंना सोडून दुसरं कोणाला अजून ॲक्सेप्ट करताना दिसलेली नाहीये. पण आता वारे नेमकी कसे वाहतील हे सांगणं कठीण आहे. तुम्हाला काय वाटतं, ठाकरेंनी सुद्धा सुप्रीम कोर्टाकडून अपेक्षा आता सोडूनच द्यावी आणि केस विड्रॉलच करून घ्यावी की अजूनही भगवान के घर देर है अंधेर नाही या भूमिकेत त्यांनी राहिलं पाहिजे? कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.